नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पालम येथील सोयाबीन व तूर बाजारभाव, म्हणजे दिनांक 20 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल तूर आवक 35 क्विंटल, कमीत कमी 7351 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7351 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन तर मित्रांनो, बाजार समिती पालम या ठिकाणी सोयाबीनची आवक 105 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल जाते पिवळा. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व तसेच तुरीचे व्हिडिओ बघण्यासाठी पालम येथील मित्रांनो.